दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन आहे. मागच्या वेळेस जे मुख्यमंत्र्यांना बैठक घेतली त्याचे शासन निर्णय निघाले नाही. कर्जमाफीचा आहे शेतकऱ्यांचं जे ज्यांनी बोलले होते एम एस पीवर म्हणजेच हमीभावावर वीस टक्के अनुदान देण्याचे त्यांनी कबूल केलं होतं, ते सुद्धा शेतकऱ्यांना दिलं नाही. बेरोजगारांचा मुद्दा आहे, प्रश्न आहे, तर त्यांना रोजगार नाही तर भत्ता तरी द्यावा. घरकुलाचे प्रश्न आहे, आताही आपण पाहतो का विहिरीचा हप्ता निघाला नाही, घरकुलाचे पैसे भेटले नाही, दिव्यांगांना सहा सहा महिने मानधन हो मिळत नाही आहे. काही ठिकाणी तर असं आहे का घरकुलाचा पंधरा हजार भेटला, बाकीचे व्याजानं राहावं लागले, घरं भाड्यानं राहावं लागलं आणि एक सव्वा लाख रुपये त्याचं या कर व्याजात आणि भाड्यातच चालले गेले. अशी विचित्र अवस्था आहे. जिथे जिथे गरीब आहे, कष्टकरी आहे, तिथे शेतकऱ्यांचे मुद्दे आहे. तुमच्या बजेटमध्ये शेतकऱ्याचं स्थान किती कमी झालं, किती तिथं तरतूद किती कमी करता आहे, सगळ्या गोष्टीला घेऊन कर्जमाफीसोबतच दिव्यांगांच्या सगळ्या म्हणजे विधवा महिलांचे सुद्धा तेच झालं आहे. लाडक्या बहिणी तुम्ही एका इकडे म्हणायचं आणि दुसऱ्या इकडे त्या विधवा असणाऱ्या आत्महत्याग्रस्त असणाऱ्या महिलांना एक एक वर्ष मात्र पगार द्यायचा नाही. अशा प्रकारचे तुमचे पगार बरोबर होतं, कलेक्टरचा पगार बरोबर होतं आहे, मंत्र्यांचा पगार बरोबर राईट पाच तारखेलाच होतं आहे, यांचा का होत नाही हे प्रश्न खऱ्या अर्थानं. आणि जे सांगतात आम्ही पाच वर्षासाठी करू, तर ते तुमच्या सोयीसाठी करू. तुम्ही कर्जमाफी असं सांगा ना, आम्ही शेवटच्या वर्षात करणार, म्हणजे पुढचे पाच वर्ष आम्हाला अधिक घेता येईल, ती घोषणा करू. गरजेनुसार कर्जमाफी करायची आहे का तुमच्यानुसार करायची आहे? तुमचं राजकीय हित साधू साधने करण्यासाठी कर्जमाफी करायची आहे का शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी कर्जमाफी करायची आहे? बावनकुळे बोलतात पाच वर्षात आम्ही कधी करू, मग तसं लिहायला पाहिजे होतं, आम्ही पहिल्या वर्षात करणार नाही, शेवट करणार आहोत. म्हणजे तुम्ही सरळ तुम्ही पुन्हा राजकारणच करत आहे शेतकऱ्यांसोबत आणि इतका मोठा विश्वासघात करत आहे का त्याच्यामुळे आई आणि वडिलांचं दर्शन, समाधीचं दर्शन करून आम्ही गाडगेबाबा जाई, गाडगेबाबाचं दर्शन करून शहरात रॅली निघेल आणि गाडगे कलेक्टर ऑफिससमोर आम्ही शिदोरी सोडणार, तिथं शिदोरी सोडून जेवण करणार सगळे कार्यकर्ते शेतकरी, आणि तिथून मग आम्ही मोझरीला जाऊ. एकंदरीत हा दबलेला जो आवाज आहे, आम्हाला भीती आहे. ओबीसी मराठा वाद राज्य सुरू आहे, प्रचंड धार्मिकता सुरू आहे आणि धर्म आणि जातीच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये मुद्द्याची लढाई आम्ही मोठी करून पाहतो आहे, त्याला आवाज देण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रामाणिकपणे अन्नत्यागातून हा आवाज मोठा होईल आणि तो सरकारच्या कानी जाईल असा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. दर्शन करून आम्ही गाडगेबाबा जाई, गाडगेबाबाचं दर्शन करून शहरात रॅली निघेल आणि गाडगे कलेक्टर ऑफिससमोर आम्ही शिदोरी सोडणार, तिथं शिदोरी सोडून जेवण करणार सगळे कार्यकर्ते, शेतकरी, आणि तिथून मग आम्ही मोझरीला जाऊ. एकंदरीत हा दबलेला जो आवाज आहे, आम्हाला भीती आहे. ओबीसी मराठावाद राज्य सुरू आहे, प्रचंड धार्मिकता सुरू आहे आणि धर्म आणि जातीच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये मुद्द्याची लढाई आम्ही मोठी करून पाहतो आहे, त्याला आवाज देण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रामाणिकपणे अन्नत्यागातून हा आवाज मोठा होईल आणि तो सरकारच्या कानी जाईल असा एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
हे आंदोलन करण्यापूर्वी सरकारकडून मंत्री, मुख उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री काही संवाद साधला आपल्याशी?
नाही, ते तर काही साधणारच नाही ना. त्यांना कसं आहे का जिथपर्यंत भूमिका सरकारची अशीच असते का त्याला जेवढं टाळता येईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न होईल, होऊ शकते. आम्ही अन्नत्याग आंदोलन जिथपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाही तेपर्यंत सोडणार नाही, बेमुदत राहील. फक्त पाणी ग्रहण करू आणि त्याला चौदा दिवस लागले. उलट आमची जर तिथून अंत्ययात्रा निघायचे काम पडलं तरी बच्चू कडू या मुद्द्यावर मागे हटणार नाही.